ही धरली आम्ही पाटामध्ये दोन किलो भरण.
किती मोठे वाम आहे मित्रांनो, एक लागली यांना,
एक लागली.
बावड्याला त्यांना एक लागली आणि ते रावले आणि त्यांनी एक धरली. दोन वामे धरलेले आहे मोठ्या मोठ्याल्या. वाव, एक नंबर.
बघा मित्रांनो कशी आहे वाम.
एक किलोची, एक की दीड किलोची वांबे मित्रांनो, सुपर लागली. आला मग तो आला धंदा झाला तो आलं. आपल्या सोनं बहीण बघा दहा पंधरा किलो वामटे होते धरून टाकले मित्रांनो. हे बघा दहा पंधरा किलो. हे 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 माणूस लय खतरनाक आहे आमच्यामध्ये. एक नंबर साईजचा माणूस आहे, दोन नंबर साईज. याला काहीच येत नाही. हे नुसतं घेऊन हिंडत आहे जाळी.
सबस्क्राईब करू नका.
मोग मी करते का ना,
पाच हजार
डायरेक्ट पकड़ लो ना हाथदार के फतरा आला के तिथेच लागा चारो. पकड पकड पकड,
पकड.
वचकन पकडो ना का कियारावाने पकड मायचं वसडावर.
काट मारले.
धावा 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 डायरेक्ट दो किलो
थोडं वाट म्हण,
तोड.
थोडा
वाव, एक नंबर.
बघा मित्रांनो कशी आहे वाम.
एक किलोची, एक की दीड किलोची वांबे मित्र, सुपर लागली. ते चालले तिकडं आता. आणि आपल्याला या जाळीमध्ये पण मासे आलेले आहे मित्रांनो, बारीक बारीक मासे खूपच अडकले त्याच्यामध्ये. तर एंडला आपण लास्टमध्ये ते जाळी बघणार आहे किती मासे आलेले त्याच्यामध्ये. खूपच गंगावरी मासे आणि चोपडे मासे त्याच्यामध्ये आलेले, छोटे छोटे मासे, असे बरेचसे मासे आलेले मित्र. हे हां असे मासे उडू आणायला लागले या जाळीमध्ये. हे जाळी लावली होती आपण आडवी या पाटामध्ये अशी.
हॅलो काय, चाललो आम्ही मित्रांनो, आम्ही घरी. बघू शकता आपण गाडी आणली, येतो गाडीमध्ये असतो आपण. आपले मासे याच्यामध्ये थैलीमध्ये बघू शकता, या थैलीमध्ये मासे ठेवलेले आहे आपण. आपण चाललो माग मासे बिशे पकडून. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपल्याला कमेंट नक्की सांगा. भेटू अशी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.